नमस्कार मंडळी. नमस्कार सर्वांना. जेवण झालं का सर्वांचं? कशा आहात? बोला मंडळी, कशा आहात सर्वजण? श्री स्वामी समर्थ. खूप उशीर झाला, ब्लाऊज शिवत बसले होते. नमस्कार मंडळी. नमस्ते सर्वांना. शिशीवरची मंडळी यावे.
बोला. हाय भाभीजी, कुठून आहात दादा? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चॅनल आहे का तुमचं? बारा वाजता असते लाईव्ह, पण आज दोन वाजलेले आहेत मला लाईव्ह घ्यायला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जॉईन करून घ्या दादा. जय श्रीराम दादा तुम्हाला. गण गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. छायाताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. छायाताई, कशा आहात तुम्ही? आणि काही कळलं का ताई त्यांचं, ते दादांचं? छायाताई, जेवण झालं का तुमचं? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. बोलो भैया जी, आप कहाँ से हो? बोलो. आपका भी स्वागत है मेरे लाईव्ह में. छायाताई, त्या दादांचं काही कळलं का तुम्हाला? मला पण सांगा. आल्या होत्या का आता लाईव्हमध्ये ताई रात्री, नाही का काल? मी रात्री बघितलं ना लाईव्हमध्ये, मी दहा वाजता दादा बोलत होते, दहा अकरा वाजता. पण आज मी काही लाईव्हला कोणाचे गेले नाही. मलाच लाईव्हला आज फार दोन वाजले, बाराची लाईव्ह, अकराची. ब्लाऊज शिवत होते. जेवण झाले का ताई? हो ताई, आज उपवास आहे ना. आज उपवास आहे ना, गणेश जयंती आहे ना आज, म्हणून मी खिचडी खाल्ली आज. तुमचं झालं ताई? तुमचं जेवण झालं का? बाराची लाईव्ह असते बरं का ताई माझी, अकरा बाराची, पण मला आज उशीर झालेला, मी ब्लाऊज स्टिचिंग करत होते. म्हटलं आता एक तासभर घेते आणि परत काम आहे ब्लाऊजचं. काय करणार, वेळ नाही मिळत ना. तुमचं झालं का छायाताई जेवण? नमस्कार मंडळी, शिशीवरच्या सर्वांनी लाईक करा चॅनलला, लाईक करा सर्वांनी. छायाताई गेले का तुम्ही? लाईक केले आहे छायाताईने. त्यांचं काही कळलं का हो ताई, ते दादांचं ऑस्ट्रेलियामधले? ऑस्ट्रेलियामध्ये आहेत ना ते दादा. Thank you, supporting comment करत आहेत छायाताई, धन्यवाद छायाताई.
धन्यवाद छायाताई, thank you. खूप खूप स्वागत तुमचं. मंडळी सर्वांनी लाईक करून द्या, सर्वांनी लाईक करा. उशीर झालेला आज लाईव्हला माझ्या खूप, अकरा बारालाच घेत असते मी. धन्यवाद छायाताई. तुमचं जेवण झालं का छायाताई? सपोर्टिंग कमेंट करत आहेत, thank you. शिशीवरचे किती लोक आहेत, सर्वांनी लाईक करा. तुमचं जेवण झालं का छायाताई? मी आता ब्लाऊज शिवून पार दोन वाजता उठले, पार दीड वाज दीड दोन वाजले होते तेव्हा. मग म्हटलं आता झालंय ब्लाऊज तर मग खिचडी बनवून खावा खावा. मग खिचडी खाल्ली आणि आता बसले थोडा वेळ, म्हटलं एक तासभर तरी बसते, तो पण लाईव्ह तरी होईल ना थोडीफार. Thank you ताई, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. चला शिशीवरचे पण या सर्वांनी, तुमचं पण स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. Thank you सर्वांना. सर्वांनी लाईक करा आणि कमेंट पण करा सर्वांनी. नमस्ते सर्वांना.
हाय विकी, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का विकी? चला, शिशीवर अकरा जण आहेत, सर्वांनी लाईक करा. नमस्कार आहे सर्वांना. गणेश जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जेवण केलं का विकी तू? मी आज ब्लाऊज स्टिचिंग करत होते, त्यामुळं मला वेळच नाही मिळाला लाईव्ह घ्यायला. आणि आता लेट लाईव्ह घेतलं मी. झालं, आता थोडा आराम करते म्हणून घेतलं. हो, झाले आहे जेवण दीदी, तुमचे झाले का? खिचडी आत्ताच खाल्ली विकी मी. सकाळपासून एक ब्लाऊज शिवत होते, तेवढं शिवला आणि आता खिचडी खाल्ली, थोडा आराम करते. पण एक तास लाईव्ह घेईन म्हटलं, नंतर मंदिरात पण जायचं आहे मला. Thank you like केल्याबद्दल. चाय ते गेल्या वाटतं. शिशीवरची मंडळी या पटकन खाली. थोडा आराम पण करावा दीदी. हो, आराम करते ना विकी. एक तास तासभर आराम करते ना, आता झोपते. अरे देवा. तू ड्युटीवर आहे का विकी? म्हणूनच मी आहे ना न्यूट लाईव्ह घेतली, कारण की मी म्हटलं मरू झोपते जरा.
हो. आराम कर पहिले दीदी, बाय बाय. विकी म्हणत आहेत. ओके दीदी, okay Vicky, thank you. Direct रात्री नऊ वाजता घेणार आहे लाईव्ह मी आता. आता एक तासभर ठेवते, जाऊ दे, केले चालू तर.
काय म्हटलं विकी? तब्येत बरी नाही का?